लाचखोर बाबू अडकला जाळ्यात, एसीबीची कारवाई, पांदण रस्त्यासाठी मागितली लाच. महागाव तालुक्यातील प्रकार. शासकीय कार्यालयात कोणतंच काम आता लक्ष्मी दर्शनाशिवाय होत नाही. एकानं शेतकऱ्याला पांदण रस्ता मंजूर करून देण्यासाठी तब्बल 30 हजारांची लाच मागितली आहे आणि अखेर हा बाबू एसीबीच्या जाळ्यात अडकलाय. ही कारवाई एसीबीनं बुधवारी सायंकाळी 5च्या दरम्यान तहसील कार्यालयात केली आहे. लाचखोर कनिष्ठ लिपिकाला चौकशीसाठी रेस्ट हाऊसला नेण्यात आलाय. प्रवीण कुमार महादेवराव पोहरकर असं या लाचखोर लिपिकाचं नाव आहे. तहसील कार्यालयात कनिष्ठ लिपिक पदावर तो कार्यरत आहे. हिवरा संगम येथील रखडलेला पांदण रस्ता याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्याने 30,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली आहे. पांडुरंग अडगे असं तक्रारकर्त्या शेतकऱ्याचं नाव आहे. या प्रकरणी चौकशी सुरू आहे. आरोपी ताब्यात घेण्याची कारवाई एसीबीकडून करण्यात आली आहे आणि आता पुढील चौकशी सुरू आहे. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.